नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे, रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलीनीकरण हा बरेच दिवस चर्वित चर्वण झालेला विषय आता बऱ्यापैकी मागं पडेल असं दिसतंय. याचं सर्वात महत्त्वाचं कारण असं की अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष असलेले खासदार प्रफुल्ल पटेल यांनी या संदर्भामध्ये स्पष्टोक्ती केलेली आहे. आज त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांची काही विधानं अत्यंत महत्त्वाची आहेत. एक तर त्यांनी असं सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेसनं म्हणजेच अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने कोणते निर्णय घ्यायचे, कुणाला उपमुख्यमंत्रीपदी विराजमान करायचं किंवा कोणत्या व्यक्तीची नेत्याची अध्यक्षपदी कार्याध्यक्षपदी अगर कुठल्याही पदावरती निवड करायची, हे संपूर्ण अधिकार राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. या संदर्भात बोलण्याचा इतर पक्षातल्या नेत्यांना कोणताही अधिकार नाही, हे त्यांनी क्लिअर केलं. दुसरी गोष्ट त्यांनी अशी स्पष्टपणे सांगितली की अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्य अध्यक्षपदासाठी म्हणजे राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी ते स्वतः अजिबात इच्छुक नाहीत. ज्या कोणत्या नेत्याची रितसर निवड होईल ती पक्षाच्या घटनेनुसार, पक्षाच्या नियमानुसार आणि लोकभावनेनुसार आणि पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मतानुसार होईल, परंतु स्वतः प्रफुल्ल पटेल हे त्या पदासाठी बिलकुल इच्छुक नाहीत. त्यानंतर साहजिकच हा विषय पुढं आला तो म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाचा. एकूण प्रफुल्ल पटेल यांनी त्या पत्रकार परिषदेत पत्रकारांच्या प्रश्नांना दिलेली उत्तरं पाहिली तर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण हा विषय अनेक दिवस तरी पुढं येईल असं आता वाटत नाही. त्यांनी स्वतः तर असं स्पष्ट सांगितलं, म्हणजे त्यांचं एकूण जर पाहिलं आपण बोलणं तर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण हा विषय काल्पनिक आहे, त्या विषयावरती आत्ता चर्चा करण्यात काही अर्थ नाही असं त्यांचं एकूण मथितार्थ बोलण्याचा होता. यावरनं दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं राष्ट्रीय एकीकरण व्हावं, विलिनीकरण व्हावं यासाठी काही जी मंडळी देव पाण्यात घालून बसलेली होती आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर या विलिनीकरणाच्या निमित्तानं आपल्याला ताबा मिळवता येईल, त्या त्या आडमार्गानं सत्तेमध्ये जाता येईल, भाजपबरोबर तशी युती करता येईल असा ज्यांनी विचार केलेला होता त्यांना एक प्रकारे परस्पर उत्तरच त्यांनी दिलेलं आहे.
त्यांना याबाबत प्रश्न विचारला की ज्या वेळेला काही जिल्ह्यांमध्ये किंवा काही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, काही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये <clears throat> दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊन लढायचा निर्णय झालेला आहे, तर त्यांनी सांगितलं जी काही चर्चा झालेली होती अजितदादांची आणि समोरच्या, त्यांनी नावसुद्धा घेतलं नाही कुठल्या पक्षाचं असं, समोरच्या लोकांशी जी काही चर्चा झालेली असेल ती फक्त त्या स्थानिक पद्धतीच्या निवडणुकांपुरतीच मर्यादित होती, हे स्पष्ट होतं. प्रत्यक्ष दोन्ही पक्षांचं विलिनीकरण, एकीकरण, एकमेकामध्ये मर्ज होणं या संदर्भात अजितदादांनी कुठल्याही पदाधिकाऱ्यांशी म्हणजे राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांशी, त्यांच्या स्वतःच्या दादांच्या पक्षावरच्या पदाधिकाऱ्यांशी कधीही चर्चा केलेली नाही. जी काही चर्चा झाली असेल ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रपणे लढवण्याबद्दलच झालेली होती. मतांचं विभाजन टाळण्यासाठी अशी ल एकत्र लढणं गरजेचं आहे असं अजितदादांचं मत होतं. <clears throat> त्यावरनं असं दिसतंय की प्रफुल्ल पटेल यांच्या एकूण पत्रकार परिषदेवरून हे राष्ट्रवादीचं विलिनीकरण हे जे उभं केलेलं एकूण सगळं वातावरण होतं ते तूर्त तरी पूर्णपणे बाजूला पडेल. नजीकच्या काळात सुद्धा त्याच्याबद्दलची काही फार मोठी शक्यता असं दिसत नाही, कारण स्वतः प्रदेशचे जे अध्यक्ष आहेत अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे <clears throat> Sunil Tatkare यांनी सुद्धा या संदर्भामध्ये स्पष्टीकरण केलेलं आहे. काल दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात स्पष्टीकरण केलं आहे. अर्थात मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी महायुती म्हणून जो काही संबंध होतो तेवढ्यापुरतंच केलेला आहे, पण पक्षाचे जे पदाधिकारी आहेत अजितदादांच्या ते सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्ष असलेले प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्टपणे विलिनीकरणाचा मुद्दा जाहीरपणे अगदी त्या थेट शब्दात फेटाळलेला नसला तरी तो काल्पनिक असल्याचे सूतोवाच केलेला आहे. <clears throat> याचा अर्थ विलिनीकरणाच्या याच्यावर जो काही गदारोळ चालू आहे गेले सा पाचच्या तीन चार दिवस, तो सगळा काल्पनिक गोष्टीवरती, अस्तित्वात नसलेल्या गोष्टीवरती चर्चा चालू आहे असा एकूण त्यातून अर्थ निघतो. आता एक निश्चित आहे की ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण हवं आहे हे प्रामुख्यानं आपण जर जे आतुर झालेले लोक पाहिले आपण तर ते प्रामुख्यानं पवार साहेब म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचे जे पदाधिकारी काही आहेत त्यांनी प्रामुख्यानं या संदर्भात सगळी स्टेटमेंट केलेली आहे. आणि त्याशिवाय परत त्यांचे काही मित्रपक्ष असतील की जे ज्यांना असं वाटतंय की अजितदादांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे ती भाजपच्या पासून थोडी बाजूला जावी ह्या निमित्तानं, काही निमित्तानं समजा ती एकत्र आले तर तसा काही वेगळा विचार करता येईल, त्याच्यावरती ताबा मिळवता येईल, या सगळ्या लोकांनी ह्या विलिनीकरणाबद्दल बरंचसं चर्चा केलेली आहे, बरीचशी मतं व्यक्त केलेली आहेत.
आणि त्याचबरोबर थेट म्हणजे आत्ता साधारणपणे आपण नेहमी असं म्हणतो की शरद पवार आणि त्यांचे काही जे पुरोगामी सहकारी आहेत त्यांना थेट भा भाजपबरोबर जाणं सत्तेत हे अडचणीचं आहे, वैचारिकदृष्ट्या अडचणीचं आहे. म्हणजे त्यांनी जी वैचारिक बैठक तयार केली त्या दृष्टीने अडचणीचं आहे. त्यामुळं अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर विलिनीकरण झालं की त्या मार्गानं सत्तेकडं जाता येईल असा एकूण होरा असावा असा एक अंदाज आहे. आणि त्या ह्यानं काही लोकांनी जवळजवळ आपली पुढची काय काय पदं असतील त्याचा एक साधारणपणे सुतोवाचही करून ठेवलं काही जणांनी. काही जणांनी तर पुढच्या विलिनीकरणानंतरचं खातेवाटपसुद्धा जाहीर करून टाकलेलं होतं. परंतु पटेल यांची पत्रकार परिषद पाहिल्यानंतर, सुनील तटकरे यांची स्पष्टीकरण पाहिल्यानंतर हे काही विलिनीकरण होईल, तूर्त तरी काही होईल असं वाटत नाही. आणखी अनेक विषयावरती प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्टीकरण केलेलं आहे, परंतु मुख्य मुद्दा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण हा होता आणि त्याला त्यांनी ज त्यांच्या जर पत्रकार परिषद बारकाईनं पाहिली तर काल्पनिक मुद्दा असा विषय असा त्यांनी त्याचं वर्णन केलंय असं आपल्याला आढळेल. यावरनं गेले काही दिवस सुरू असलेल्या चर्चेबद्दल काहीही निष्पन्न होईल असं एकूण दिसत नाही. तूर्त तरी ह्या सगळ्या विषयाला पूर्णविराम मिळालेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हणल्याप्रमाणे ज्या पद्धतीनं जे विलिनीकरणासाठी आतुर झालेले लोक होते, उतावळे झालेले लोक होते, त्यांची जी स्टेटमेंट्स होती सगळी आणि त्यांनी ज्या पद्धतीनं सत्तेवर आणि पक्षावर ताबा मिळवण्यासाठी जी तयारी केलेली दिसत होती, यामुळं एकूण हे सगळे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे सगळे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, ते अतिशय सावध झालेले दिसतात आणि ते सावध होऊन त्यांनी आता त्या संदर्भातला उत्तरं द्यायला सुरुवात केलेली आहे. तोपर्यंत ते आत्तापर्यंत कधीही बोललेले नव्हते. विलिनीकरणासंदर्भात जे काही बोललेले असतील ते दुसऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे नेते बोलत होते. या राष्ट्रवादी काँग्रेसकडून फक्त आत्तापर्यंत तटकरे, सुनील तटकरे आणि आता प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्टीकरण केलंय. यावरनं आता हा जो काय विलिनीकरणाचा फुगवलेला जो काय फुगा होता तो तूर्त तरी फुटलाय असं म्हणायला काही हरकत नाही. आमचं हे रागरंग डॉट कॉम हे जे यूट्यूब चॅनल आहे हे आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.